तुझी पोरं काय झालं?
कॅप काढून ठेवा रे तुमच्या.
राहून दे, त्यात नको.
फर्स्ट टाइम तन्मय तू इंटरव्ह्यू देतोय का असं?
नाही, आमच्या ईश्वरी कम्प्युटरला संजय सरांनी तिकडे एकदा इंटरव्ह्यू कंडक्ट केला होता असा.
नाही, ॲक्च्युली जेन्युन म्हणजे याच्या अगोदर असं कधी इंटरव्ह्यू फेसिंग केलेला आहे का?
अ, असं असा तरी नाही केलेला, तो थोडा डे- वेगळ्या लेवलचा होता.
ओके, हां, तू फर्स्ट टाइम देतोय का? ओके मॅडम, तुम्ही याच्या अगोदर कधी म्हणजे स्कूल कॉलेजेस वगैरे कधी दिलेला आहे का?
हो सर. हां, पण प्रोफेशनली एकदम असं नाही दिलेलं.
प्रोफेशनली दिला नाही आहे. येस, ओके. हां, तू प्रथम याच्या अगोदर इंटरव्ह्यू दिलेला आहे, तर एक्सपिरियन्स शेअर करतोय का?
दिलेलं आहे, दिलेला आहे. हो. हो, केलेला आहे. ऑनलाईन झाला होता बजाज हेल्थकेअरचा, इंदोरवरून. इंदोरची टीम होती, त्यांच्यासोबत झाला होता.
बरं, मग त्यामध्ये त्याचा काय एक्सपिरियन्स आहे तुझा?
काय त्यांनी भरपूर असे क्वेश्चन विचारले होते. त्यात सेल्फ इंट्रोडक्शन चाललं होतं माझं कमीत कमी सात मिनिट. त्यांनी सात मिनटं स्वतःवर बोलायला लावलं होतं.
हां हां
त्यानंतर त्यांनी त्यांच्या कंपनीची विषयी माहिती विचारली, तुला मेडिकल वगैरे यातमध्ये काय काय येतं, आणखी इन्शुरन्सबद्दल माहिती विचारली, एस आय सी वगैरे काय असती, नंतर तुला कस्टमर आल्यावर कसे हँडल करशील वगैरे, हे ते सगळे त्यांनी विचारलं होतं त्यामध्ये.
बट सिलेक्शन झाला होता की होल्ड केलं होतं?
सिलेक्शन झालं होतं सर, तिथं एक वर्ष जॉब.
ओके ओके डन. हां मॅडम, तुम्ही फर्स्ट टाइम इंटरव्ह्यू देता, याच्या अगोदर दिलेला आहे कधी?
नाही सर.
ओके, प्रोफेशनली पाहताना थोडासा पण लक्षात ठेवा, आत्ता तुम्ही जसं दिसताय हा प्रोफेशन सेकंड लेवलला चेंज झाला पाहिजे पा. येस. हां मॅडम, तुम्ही फर्स्ट टाइम देता इंटरव्ह्यू असं?
हो सर, फर्स्ट टाईम आहे.
येस, बट तुमचं आजचं इंटरव्ह्यूचं जे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट जे म्हणतात ना, ते आजचं युनिक आहे पा, बरोबर? तर ही स्टेप इम्पॉर्टंट आहे आणि ही स्टेप तुम्ही तुमच्या माइंडने पण युनिक दाखवताल. येस मॅडम, तुम्ही याच्या अगोदर इंटरव्ह्यू दिलेला आहे का?
हो सर, नक्की.
हो सर, सेकंड दिलेला आहे फर्स्ट.
हां, बट त्याचा एक्सपिरियन्स शेअर करताय का?
हो सर, एकशे तीनसाठी दिला होता सॅपसाठी कंपनीमध्ये.
बरं, म्हणजे कसा इंटरव्ह्यू, त्याचा एक्सपिरियन्स
एक्सेलबद्दल विचारलं होतं सर.
अजून काय विचारलं होतं? म्हणजे डायरेक्ट एक्सेलबद्दल विचारलं होतं की अदरवाईज अजून काही?
नाही, एक्सेलबद्दल एकशे तीन सॅप मांडण्यासाठीच.
ओके डन. हां,
इंटरव्ह्यू झालेली तीन चार, पण फर्स्ट टाइम असा आहे.
असा एक प्रोफेशनल इंटरव्ह्यू फर्स्ट टाइम देतोय?
हा.
बरं, ओके. त्याचा काही एक्सपिरियन्स सांगता येईल तुला?
नाही, आता एक्सपिरियन्स घेतल्याशिवाय सांगता येणार नाही.
नाही, याच्या अगोदर तुझे इंटरव्ह्यू दिले त्या रिलेटेड काही एक्सपिरियन्स सांगता येईल का?
हा, तेव्हा म्हणजे असं प्रोफेशनल नव्हतं थोडंफार.
हां हां
तिथं फक्त कंपनी कंपनीविषयीच विचारलं, काय काय येतं, बस तेवढं विचारलं.
ओके डन. हां ओमकार, तू ओम तू याच्या अगोदर कधी असा इंटरव्ह्यू दिलेला आहे का प्रोफेशनली?
नाही, हा माझा फर्स्ट टाईम आहे आणि मी माझं चांगले प्रयत्न.
Okay, yes, okay. आणि तुम्हाला ह्या चेअर ज्या खाली आहेत ह्या चेअरसाठी काय मेसेज द्यायचा आहे?
हां.
सर, जे जे इंटरव्ह्यू होता सर्वांना माहीत होता, पण ते आले नाही. ही त्यांची चुकी आहे आणि ऑपॉर्च्युनिटी ते मिस करू राहिले.
ओके, येस. काय वाटतं तुला? हे ज्या बाकीच्या चेअर खाली आहेत याबद्दल तुला काय वाटतं?
त्यांनी एक ऑपॉर्च्युनिटी मिस केलेली.
ओके मॅडम, तुम्हाला काय वाटतं?
सर, जीवनामध्ये माणसाने टायमिंगला महत्त्व दिलं पाहिजे आणि टायमिंग हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे.
ओके मॅडम, तुम्हाला काय वाटतं?
सर, त्यांनी चुकी केली, त्यांना यायला पाहिजे नव्हतं. म्हणजे आपण पुढच्या लाईफसाठी प्रिपेअर करतोय, मग त्यांना यायलाच पाहिजे.
येस मॅडम, काय वाटतं तुम्हाला?
सर, त्यांनी एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी मिस केली, म्हणजे त्यांना आयडिया तरी आली असती पुढच्या इंटरव्ह्यूबद्दल, आपल्याला थोडीफार इन्फॉर्मेशन भेटली असती, पण तेही त्यांनी मिस केली.
येस, ओके, काय वाटतं तुला?
एक बेस्ट प्लॅटफॉर्म होता, तो त्यांनी मिस केलाय.
येस, ओके मॅडम, तुम्हाला काय वाटतं?
स्वतःवरती काम करण्याची एक संधी मिळते, ती खूप मिस करतायत ते.
ओके, हां, काय वाटतं तुला?
सर, त्यांना काही प्रॉब्लेम असेल असेल पेपर.
बरं, ओके, डन. हां, काय वाटतं?
त्यांनी एक एक्सपिरियन्स अपॉर्च्युनिटी मिस केली.
Okay, yes.